नमस्कार ताई.
नमस्कार.
आपण जे आज हे मशीन घेतलेलं आहे ते कुठल्या कंपनीचं मशीन घेतलंय?
धनकरूणा उद्योग समूह,
बरं बरं बरं. आणि आपण कुठलं गाव आहे हे, तालुका?
पुरंदर, जिल्हा पुणे.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद. आता जे आपण दोन दिवस झालं मशीन जोडलेली, पण दोन दिवसात तुम्हाला काय अनुभव आला की मशीन कशी चालते काय?
हं. अ, ही मशीन वापरल्यामुळं आमचा वेळ कमी होतोय आणि अ, जे काही हातांना वगैरे जे काही कष्ट पडत होते त्याच्याने अ, ते कष्ट कमी झालेत आणि अ, लवकर अ, दूध काढून होतंय. पाण्यामुळं गोठा स्वच्छ करण्यासाठी पण आम्हाला बरेच मदत होते.
बरं बरं बरं. आज एस टी पी जोडलाय आपण संक्रांतीनिमित्त, प्रेशर वगैरे कसा वाटला काय?
हं. नाही, सगळं छान आहे.
आणि किती वेळात गाई धुवून झाल्या तुमच्या? आता जे ह्या चार पाच गाय आहेत अशा, त्या आता सरांनी धुतल्यात, बरोबर?
हं.
ते
वीस पंचवीस मिनिटापेक्षा ए, नेहमी जो वेळ लागतो त्यापेक्षा कमीच लागला. वीस पंचवीस मिनिटं झालं सगळं.
बरं बरं, धुवून झालं. आणि आपण आता हा एस टी पीला एक एच पी मोटर टाकलेली, जेणेकरून आपण जर इंजनवर चालला तरी इंजनला एक लिटरला एक तास चालतो तो, तेव्हा त्याचा शंभर रुपये खर्च आहे, तो पण वाचला, कारण आपण एक एच पी घेतलेली, बरोबर ना?
हं. हं. हं.
त्याच्यामुळे हे तुम्ही सगळं नियोजन पद्धत केलेलं आहे.
हं.
आणि आता आपल्या गावात किती मशीन आहेत?
आता तरी नाही तरी सहा सात तरी असतील.
मशीन आहेत, बरोबर.
हं.
आणि सर्व्हिस कशी वाटली म्हणजे काय?
नाही, सगळं छान आहे आणि अ, दूध वगैरे व्यवस्थित निघतंय, काय प्रॉब्लेम नाही.
हां हां, बरं बरं बरं, हां हां, बरोबर. धन्यवाद. तुम्हाला संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा कंपनीतर्फे, धनकरूणा उद्योग समूहातर्फे.
धन्यवाद.
Thank you. आता जे तुम्ही गोटा धुतला आपला एस टी पीने, ते कसा वाटला गोटा धुवून?
हं. चांगलं छान वाटलं.
हां, आणि प्रेशर वगैरे व्यवस्थित ठेवला आहे ना?
प्रेशर चांगला आहे.
हां, कारण एक एच पी मोटर टाकली त्यामुळं व्यवस्थित आहे, बरोबर.
हो हो
आणि दुसरी गोष्ट, गायांना वगैरे असा मार वगैरे लागत नाही, प्रेशर मेंटेन ठेवलेला आहे कंपनी, ती पण काळजी घेते गायांची ह्याची.
हो.
आणि सर्व्हिस कशी तुम्हाला आता तुम्ही मग तुम्हाला कसं कळलं की ही मशीन धनकरुणाची चांगली वगैरे, कसं कुठून कळलं तुम्हाला?
सर्विस चांगली आहे. मी तुम्ही एकदा डेअरीवाले होते त्यावेळेस चौकशी केली मी चार पाच ठिकाणी.
हां हां हां, बरं,
गावात पण आणते मशीन.
तुमचं चांगलं वाटलं मला हे, त्यामुळे मी तुमच्याकडून.
हां हां. आणि गावात रिझल्ट तुम्ही घेतला, गावात आपण दोन चार महिन्यापूर्वी जोडलेले आहेत.
गावात रिझल्ट, हो, पाच सहा मशीन आहेत गावात.
हां,
मी रिझल्ट घेतला त्यांचा, नंतरच तुमची मशीन.
बरं बरं बरं, चालते चालते. धन्यवाद, thank you. नाते विश्वासाचे, धनकरूणा उद्योग समूहाचे, महाराष्ट्र राज्य.
Thank you.
नमस्कार, ही धनकरूणा मिल्किंग मशीन आहे. याला वन एच पी मोटर वापरलेली, फुल स्पीड आहे याला. आणि याच्यावर एस टी पी चालू केला आहे आत्ता. एस टी पीचं कमी स्पीड ठेवलेलं आहे, मिडियममध्ये ठेवलं आहे. हे तुम्हाला दिसतंय ब्ल्यूमध्ये कमी ठेवलं आहे. त्यानंतर याला इंजन पण साडेसहा एच पी जोडलेलं आहे. सिंगल बकेटची मशीन आहे, परंतु एक एच पी टाकल्यामुळे हा एस टी पी चालतोय आणि लाईटवरती एस टी पी वापरायचा आहे. त्यामुळं म मेंटेनन्स कमी राहतो, इंजनची पैशाची बचत होती आणि इंजनला पेट्रोल वगैरे लागत नाही. या अशा प्रकारे गोटा इथून पाण्याचा त्यांनी केलेलं आहे, त्याच्यामध्ये पाण्याचा फ्री सोडला आहे. आणि ह्या प्रकारे पन्नास फूट पाईप दिला आहे हेवीमधला. हे गोटा धुण्याचं काम चाललंय, बघताय तुम्ही आता. निघतंय सगळं व्यवस्थित. अशा प्रकारे गाय धुण्याचं काम चाललंय.
तर ह्याला मशीनला एक वर्ष गॅरंटी, मोटर पंप किटली पूर्णपणे रिप्लेसमेंट, जागा पोस्ट सर्व्हिस देते कंपनी.